हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज तुम्हाला कळालेलंच असेल की रांगोळी वगैरे सगळं काढण्याची तयारी चालू आहे. जसं की आता सगळ्यांच्याच घरी तुळशीचे लग्न लागणं चालू आहे. तर त्याचप्रकारे आज आम्ही तुळशीचं लग्न लावून घेणार आहोत. तर तुळशीचं लग्न लावलेलं खूप शुभ मानलं जातं. तर उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि उद्या देखील तुळशीचे लग्न लावले जातात. पण आज इथे माहेरी आहे मी सध्या, तर म्हटलं आज यांचं लग्न लावून घेऊया. तर खूप छान अशी तुळशी मातेला साडी वगैरे नेसून घ्यायची आहे. आपल्याला जसं सजवता येईल त्या पद्धतीने आपण तुळशी मातेला सजवू शकतो आणि अगदी सुंदर रूप दिसतं तुळशी देवीचं देखील. तुम्ही बघू शकता, नुसती एक साडी जरी घातली तर तुळशीचं रूप अगदी खुलून येतं. तर तुळशीला साडी घालण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने मी मिऱ्या वगैरे अगोदरच घरामध्ये त्याचं पिनअप वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर फक्त आपल्याला एखादी दोरी वगैरे बांधून छान अशी साडी नेसून घ्यायची आहे तुळशीला. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, अगदी सोपी पद्धत आहे. हां, तर पदर आपल्याला अगोदर काढून घ्यायचा आहे आणि जशी आपण साडी घालतो त्याच पद्धतीने तुळशीला देखील आपण साडी घालून घ्यायची आहे. फक्त एक करायचं आहे की वरी आपल्याला तुळशीच्या वृंदावनामध्ये थोडीशी काडी वगैरे खोचून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की जो पदर आहे तो व्यवस्थित आपल्याला डोक्यावरती तुळशीच्या देता येतो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला दिव्याच्या साक्षीने आपल्या तुळशीच्या पूजेला सुरुवात करायची असते. तर दिवा वगैरे लावून घेतला, त्यानंतर मी बाळकृष्णांना, गणपती बाप्पांना अभिषेक करून घेतला आणि जी काही पूजाविधी आहे ती चालू करून घेतलेली आहे. तर खूप छान वाटतं खरंच तुळशीचं लग्न आपण ज्यावेळेस लावतो तर त्यावेळेस एनर्जी पॉझिटिव्हिटी असते आपल्या घरामधली, ती खरंच खूप वेगळी असते आणि खूप पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. तर जसं दिवाळीचा दिवस असतो तर त्याच पद्धतीने ज्या दिवशी तुळशीचं लग्न असतं तर त्या दिवशी देखील अगदी दिवाळीसारखंच आपल्याला वाटत असतं, कारण दिवाळीसारखेच दिवे वगैरे लावून आपल्याला घ्यायचे असतात आणि खरंच खूप मस्त असं तुळशीचं लग्न इथे आम्ही आता लावून घेणार आहोत. तर तुळशीचं लग्न का लावलं जातं, त्यामागे काय कथा आहे, तर तीच मी तुम्हाला थोडक्यात इथे शेअर करणार आहे. जसे तुळशीचे लग्न का लावले जाते तसं पाहिले तर मानव संस्कृती ही जशी विकसित होत गेली तसे आपल्या चराचरातील प्रत्येक मानवतेवर गोष्टीकडे कुतूहलानं पाहू लागलो. आपल्यास उपयुक्त अशा अनेक गोष्टी आपण वापरात आणू लागलो. वृक्षवल्ली आम्ही सोयरे ही ओवी आपल्या संस्कृतीचे वनस्पती प्रेम प्रकट करते. तुळस, रुई, वड, औदुंबर, पिंपळ या वनस्पतींना आपण देवमानव यांचा दर्जा दिला आहे. यातील तुळस व रुई यांचे विवाह होतात व वड, औदुंबर, अश्वत्थ यांचा व्रतबंध होतो. शास्त्रीय पद्धतीने तुळस ही थंडी, ताप, खोकला यावर गुणकारी मानली जाते. याचा अनुभव नुकताच कोरोना कालावधीत आला आहेच. तर अशी ही तुळस ग्रामीण भागात लोक देखील मानले जाते. ग्रामीण भागातील महिला आपण आषाढी एकादशीला डोईवर घेऊन पायी पंढरीस जाताना पाहतोच. अशी प्रथा आहे की आषाढी एकादशीला तुळस लावून तिला रोज दूध घालून वाढवावी व कार्तिक शुद्ध पौर्णिमास तिचे लग्न लावून देणे. ते देखील इतके अवर्णनीय असते की आपल्या आपल्या संस्कृतीवर अभिमान वाटावा. तर या लग्नात वर बाळकृष्ण असतात व वधू तुळस. वधूचे मामा म्हणून पंडुरेक्षूचा म्हणजेच ऊस हे असतात. ऊसाचे वर्णन आपल्या अनेक देवी स्त्रोत देखील आहे. तुळस भगवान विष्णू यांना प्रिय आहे, त्यामुळे देवाला नैवेद्य दाखविला तर त्यावर तुळशीपत्र ठेवतात. त्याबाबत एक रंजक कथा आहे. एकदा भगवान श्रीकृष्ण यांची तुलना करताना एक पारड्यात श्रीकृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या सर्व पत्नींनी त्यांचे अलंकार ठेवले तरी तुला पूर्ण होत नव्हती. तेव्हा सत्यभामेने एक तुळशीचे पान ठेवले, असे तुला पूर्ण झाली. तुळशीच्या पवित्र व निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण झाली. तेव्हा आशीर्वाद म्हणून श्रीकृष्ण यांनी तिला पत्नी स्वरूपाचा मान दिला व प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह होईल व त्यानंतर इच्छुक वधूवरांचे होतील असे आशीर्वाद दिले. त्यामुळेच दिवाळीनंतर सगळ्यात अगोदर तुळशीचा विवाह केला जातो आणि त्यानंतर. हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज आहे आमच्या तुळशीचं लग्न, तर त्यासाठी सगळी तयारी वगैरे सगळी आता करून घेतलेली आणि आता थोड्याच वेळात लग्न लावायचं आहे. आणि हे माहेरच्या तुळशीचं लग्न आहे. अजून तुम्हाला एक लग्न बघायला भेटणार आहे, ते म्हणजे माझ्या घरचं लग्न. तर आज आता पप्पा यायचे बाकी आहेत आणि देवेनी देखील यायची बाकी आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं थांबलो आहे आणि आता ते आले की लगेच लग्न लावून घेणार आहोत, पण सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
तर इथे mangalashtak वगैरे कुणाच्याही पाठ नव्हते, त्यामुळे आम्ही मोबाईलवरच mangalashtak लावून दिले आणि त्यानंतर अक्षदा वगैरे टाकल्या सगळ्यांनी. तर इथे वराडी मंडळी देखील आलेली आहे आणि ही बालबच्चे कंपनी आमचं खेळणंच चालू आहे. तर आज आत्या आलेल्या होत्या, तर मग म्हटलं चला तुळशीच्या लग्नासाठी आपल्याकडे मस्त पाहुणे पण आलेले आहेत, आम्ही देखील पाहुणे होतो. तर छान असं आमचं लग्न लावणं चालू आहे आणि शरीरची इथे मस्तीच चालू आहे. तर तुळस खरंच तुळस ही खूप पवित्र असते आणि तुळशी असं म्हणतात की उठल्या उठल्या जर आपण तुळशीचं तोंड बघितलं तर आपला दिवस अगदी प्रसन्न जातो. तर म्हणून आपल्या दरवाजासमोर नेहमी एक तुळशीचं रोप असावं आणि कुठेही राहत असेल आपण तरी देखील आपल्या घराच्या बाहेर तुळशीचं रोप असतंच. तर तुळस या वनस्पतीला आयुर्वेदात कदाचित सर्वोच्च स्थान असेल, इतके औषधी गुण या वनस्पतीमध्ये आहेत, म्हणून ती वनस्पती उपयुक्त आहेच. परंतु तुळशी ही वनस्पती जास्तीत जास्त प्राणवायू उत्सर्जित करते. घरातल्या स्त्रीने तुळशीला प्रदक्षिणा करण्यामागचा तर्कशुद्ध हवा मिळावी असाच आहे. म्हणून वातावरणात जास्तीत जास्त शुद्ध राहावे म्हणून घरी तुळशी लावतात आणि त्याचे पावित्र्य राखले जावे म्हणून त्याला विशेष स्थान देऊन तुळशी वृंदावन बांधतात. आपल्या संस्कृतीमध्ये जे काही चांगले किंवा उपयुक्त आहे त्याला दैवत्व दिले जाते. त्याचप्रमाणे तुळशीला देवत्व दिले गेलेले आहे असे म्हटले जाते. घरात अन्न शिल्लक नाही म्हणून द्रौपदीने श्रीकृष्णाला तुळशीचे पान वाढले आणि त्यावर भगवान श्रीकृष्ण संतुष्ट झाले. या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत तर आपण नाही सांगू शकत, पण रोज एक तुळशीचे पान मधात बुडवून सलग 365 दिवस म्हणजे सर्व ऋतूत खाल्ल्यास कफ, वात, पित्त यातून संतुलन निर्माण होऊन आरोग्यास निरोगी राहते, याचा अनुभव घेण्यास हरकत नाही. अगदी तुळशीचं पान आपण कितीही आपल्याला खोकला आलेला असेल तर जसं की आपण हळद दूध वगैरे करतो तर त्यामध्ये देखील तुळशीचे पान वापरले तर खरंच खूप औषधी गुणधर्म या तुळशीचे आहेत. तर नक्की आपल्या दारामध्ये एक तुळस असायलाच हवी.